Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. डिजिटल अरेस्टची भीती दाखवून सायबर गुन्हेगारांकडून लाखो रुपये उकळण्याचा प्रकार सुरूच असताना नाशिकमध्ये देखील अशीच एक धक्कादायक घटना घडली. शहरातील वेगवेगळ्या उपनगरांमधील चौघांना अशाच प्रकारे तुमच्या नावाचे बँक खाते परजिल्ह्यात उघडलं गेलंय, त्यात दहशतवादासाठी मनी लॉन्ड्रिंग अर्थात टेरर फंडिंग करण्यात आलंय अशी भीती दाखवून तब्बल एकूण 1,29,04,000 रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तुमच्या नावानं नवीन सिम कार्ड, आधार कार्ड काढून त्याद्वारे परजिल्ह्यात बँक खातं उघडण्यात आलंय. या बँक खात्यात दहशतवादी संघटना पोचण्यासाठी आर्थिक व्यवहार करण्यात आले असून आम्ही तुम्हाला कधीही अटक करू शकतो. सध्या तुम्हाला डिजिटल पद्धतीनं अरेस्ट करण्यात आलंय. तुम्ही कुठेही बाहेर पडू नका किंवा कोणालाही याबाबत सांगू नका. आमचा तुमच्यावर वॉच आहे अशा पद्धतीनं घाबरवून कारवाई टाळण्याच्या नावाखाली लाखो रुपये सायबर गुन्हेगारांनी ऑनलाईन गायब केल्याचं तक्रारींमध्ये म्हटलंय. आलेल्या तक्रार अर्जाची चौकशी सुरू असून लवकरच याबाबत गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, सायबर पोलीस ठाणे, नाशिक शहर. गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये आमच्याकडे 4 तक्रारदार आलेले आहेत आणि त्यांनी डिजिटल अरेस्ट त्यांच्याबाबत झाल्याचं कळवलेलं आहे. तर एक ॲडव्होकेट आहेत, तर त्यांना 36.66 लाख रुपये तुमच्या नावचं बँक अकाउंट ओपन केलेलं आहे. त्या बँक अकाउंटमध्ये इलिगल ड्रग्ज आणि वेपन विक्री करून आलेली रक्कम त्या खात्यामध्ये आहे. तुम्हाला तुमची ऑनलाईन चौकशी करण्याच्या नावाखाली आणि बाकीच्यांकडून सर्वांपासून त्यांना आयसोलेट करून त्यांच्याकडून 36.66 लाख रुपये त्यांना ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. त्यानंतर दुसरी एक प्रकार आमच्याकडे सावरकर नगरचा आलेला आहे. तर त्यांच्याकडून त्यांना दिनांक 9 जुलै आणि 10 जुलै असे 2 दिवस त्यांना अरेस्ट केलं होतं. म्हणजे कॅमेऱ्यासमोर त्यांना त्यांचा व्हिडिओ कॉल चालू ठेवून त्यांना 2 दिवसापर्यंत त्यांनी स्वतःच्याच घरामध्ये बंद करून स्वतःच्याच घरामध्ये कॅमेऱ्यासमोर राहण्यास सांगितलेलं होतं आणि त्यांना 50 लाख रुपये भरण्यास सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे टागोरनगरची एक घटना आहे, त्यांना देखील दिनांक 1 आणि 2 ऑगस्ट या दिवशी सेम प्रकार आहे. कुणीतरी बाहेरून पोलीस बोलतायत, पोलिसांचा सेटअप दाखवला जातो, बनावट सेटअप दाखवला जातो आणि त्यांच्याकडून 33 लाख रुपये त्यांना खात्यात भरायला सांगितलेले आहे. आणि तिसरी घटना आहे राणेनगरची आहे, त्यांना 12 जुलै ते 21 जुलै कायम त्यांच्या कॅमेऱ्यासमोर राहून आणि व्हिडिओ कॉल करून त्यांना संपर्कात राहण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांना 9.38 लाख रुपये भरायला सांगितलेले आहेत.
तर नागरिकांना माझी विनंती आहे की कुठलेही बाहेरचे पोलीस तुमची ऑनलाईन चौकशी करू शकत नाहीत. नंबर 1, तुम्हाला कुठलेही बाहेरचे पोलीस अटक करू शकत नाही. कितीही मोठा अधिकारी असो किंवा कितीही नामचीन अधिकारी किंवा कुठलीही ही जी संस्था आहे, पोलीस संस्था असो, CBI असो, ED असो किंवा इतर काही असो, तुम्हाला ऑनलाईन चौकशी करू शकत नाहीत. ऑनलाईन ते बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्याकरता सांगू शकत नाहीत. RBIने असं कुठलंही अकाउंट कोणाला दिलेलं नाही, त्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्याकरता सांगण्यात येतं. तर सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, कोणी तुम्हाला फोन करून धमकी देत असेल तर त्याला तुम्ही घाबरू नका, त्यांना आमच्याकडे तक्रार करा, त्यांचा नंबर आपण ब्लॉक करू. असं काही प्रकार होत नाही. धन्यवाद. याबाबत आम्ही NCRP portal आहे, त्या पोर्टलवर तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्यांचा गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे. थोड्या दिवसात गुन्हा दाखल होईल. आम्ही अकाउंट होल्डर आणि त्यांना फोन करणारे इसम आहे त्यांचा शोध घेणार आहोत.
News bureau, Daksh police news, Nashik.